विधानसभा निवडणूक 2024साठी धुळे शहरातून भाजप महायुतीकडून अनुप अग्रवाल यांच्या प्रचारार्थ धुळे परिसरातील चिंचमारुती मित्र मंडळ या ठिकाणी सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी सभेमध्ये प्रमुख उपस्थिती महायुतीचे उमेदवार अनुप अग्रवाल, माजी नगरसेवक महेश मिस्त्री, माजी महापौर प्रतिभा चौधरी, माजी महापौर जयश्री अहिरराव, वैशाली शिरसाट, हिरामण गवळी, दिनेश बडगुजर, माजी नगरसेवक देवा सोनार, माजी स्नेहलता जाधव, मनोज जाधव, नगरसेवक विजूभाऊ जाधव, ॲडव्होकेट सचिन भाऊ जाधव, रोहित चांदोडे, आकाश परदेशी, बापू चौधरी, हसराज माळी, रुपी अध्यक्ष अंजनाताई, सुवर्णा बडगुजर, परमिलाताई, विद्याताई बडगुजर इत्यादी मान्यवर आदी उपस्थित होते. रूपक बिरारी, Time News Marathi, Dhule.
जर आपल्या जून धुळ्याने ठरवलं ना एखाद्या व्यक्तीवर प्रेम करणं, तर तो जून धुळ्यातला प्रत्येक नागरिक, प्रत्येक बहीण इतकं भरभरून प्रेम करतं, इतकं भरभरून आशीर्वाद देतं का 80% मतदान या भागातून झालंच पाहिजे. अशा प्रकारे आपण त्या ठिकाणी बाहेर निघायचं. मागच्या वेळेला खासदारकीला आपल्याकडनं काही चुका झाल्या, आपण मतदानाला बाहेर निघालो नाही, एकदम कमी प्रमाणात आपलं मतदान झालं. 48% वर कुठंच मतदान नाही झालं आणि त्यांचं 75 ते 80% मतदान झालं. स्मशानभूमीत झोपलेला माणूस, मयत असलेला माणूस, तो सुद्धा त्यांचा जिवंत झाला मतदानाच्या दिवशी आणि मतदान करून आलेला आहे. त्याचे सबूत आहे आपल्याकडे. मयत माणसांचेही त्यांनी डुप्लिकेट मतदान केलेले आहेत आणि आपले जिवंत माणसं मतदानाच्या दिवशी घरात झोपतात, कारण की त्या दिवशी सुट्टी असते. मग स्वयंपाकात मटन चिकन असं काहीतरी बनतं घरात, मस्त खाता आणि झोपता आणि नंतर शिव्या द्यायला सुरू, काहीच कामाचा नाही तो, काहीच करणी त्यांनी. दुसऱ्यांना दोष देऊन उपयोग नाही.
पहिले आपण मतदान करा. मी आज तुम्हाला सर्व या ठिकाणी रेकॉर्डिंग पण चालू आहे, सर्वांसमोर एक वचन देतोय, तुम्ही 80% मतदान करा, मी पुढचे 5 वर्ष तुमच्यासाठी 100% काम करेन, 100%.
अरे विकास का पहिया, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
100% तुम्हाला मी माझे देईल 5 वर्ष. ही निवडणूक अतिशय महत्वाची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये जर आपण गाफील राहिलो, या निवडणुकीमध्ये जर आपल्या मतांचं विभाजन झालं, तर येणारा काळ आपल्याला कधीच माफ करणार नाहीये.
जण आता कोविडमध्ये सुद्धा आपण बऱ्याच जणांनी घरून काम करायला सुरुवात केलेली होती. आमदारकी म्हटलं म्हणजे आपल्याला असं वाटतं की फक्त जायचं, मतदान करायचं, संपला आपला विषय. पण आता असं नाही आहे, कारण की आता हे जे बाहेरचे बरेच प्रॉब्लेम आहे ते आपल्या घरापर्यंत पोहोचत आहेत. आपल्याला प्रत्येक प्रॉब्लेमला आपल्याला तोंड द्यायचं आहे. आता मी तुम्हाला सगळ्यांना फक्त एवढंच सांगते की मतदान करणं हा एक महत्त्वाचा भाग झालेला आहे. का? कारण की आता म्हणजे आता आपण बाया बाया बऱ्याच मला दिसत आहे, म्हणून मी डायरेक्ट तुमच्याशी एक मैत्रीण म्हणून बोलते. आता भाषण वगैरे म्हणून मी काही बोलत नाही आहे. माझं एक खरी गोष्ट तुम्हाला या ठिकाणी सांगते. माझं जेव्हा लग्न झालं, मी लग्न करून जेव्हा इथे आली, लग्नानंतर माझं कोणतं तरी पहिले इलेक्शन झालं होतं. माझ्या घरच्यांनी माझं मतदान कार्ड बनवलं, मला घेऊन गेले मतदान करायला. मला त्यांनी सांगितलं की ह्या ह्या अमका अमका कोण कॅन्डिडेट होता, त्याला मतदान करायचं. मी केलं. मला माहितीच नव्हतं तो कॅन्डिडेट कोण आहे, त्याने काम काय केलेलं आहे, याच्याबद्दल मला काहीच माहिती नव्हती. त्याच्यानंतर पुन्हा असं एक दोन वेळा झालं, मी काय माहिती आहे. आता आपण सगळ्या बाया एकदम हुशार झालेलो आहे. आपल्याला माहिती आहे की आपल्याला कोण पाहिजे. वरती मोदी साहेबांचं सरकार आहे आणि खाली देवेंद्र साहेबांचं सरकार आहे. आता आपल्याकडे डबल इंजिनचं सरकार आहे. हे जे सरकार आहे ते आता फेसबुकवरचं ऑनलाईन सरकार नाही आहे. लोकांच्या चेहऱ्यावर म्हणजे लोकांच्या फेसवर स्माईल आणणारं सरकार आहे आणि हेच सरकार आपल्याला पाहिजे.
विरोधक म्हणताय, म्हणजे आता इलेक्शन चालू आहे म्हणून विरोधक बोलताय, पाण्याचा प्रश्न, लाईटाचा प्रश्न. विरोधकांना आता हे प्रश्न आठवताय, इलेक्शन आलंय म्हणून विरोधकांना हे प्रश्न आठवताय. मग नंतर विरोधक कुठे जाता? त्यांना तेव्हा तो प्रश्न नाही आठवत का?